आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदूळ आणि मिश्र डाळींपासून लुसलुशीत आणि मऊ असे तयार होणारे जाळीदार अप्पे कसे करायचे याची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे पीठ अगदी फर्मंट झालेलं आहे व हे कसं करायचं हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तांदूळ आणि डाळींचं प्रमाण किती घ्यायचं आणि पीठ कसं आंबवायचं याच्या अगदी बारीक सारीक तुम्हाला टिप्स मी सांगितलेले आहेत. सर्वात आधी इथे तांदूळ आणि डाळींचं प्रमाण बघून घेऊया. इथे अशा प्रकारची मीडियम साईजची मी वाटी वापरलेली आहे. तांदूळ आणि डाळींचं प्रमाण घेताना एकाच वाटीने आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे रोजच्या वापरातला घेतला तरी चालेल. इथे मी 3 वाटी इंद्रायणी तांदूळ एका मोठ्या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी उडदाची डाळ टाकणार आहे. अप्पे करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सर्व डाळी मी निवडून आणि पाखडून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामधला जो काही घाण आणि कचरा असेल तो निघून जाईल. आता यामध्ये मी अर्धी वाटी मूग डाळ घेणार आहे. मूग डाळ देखील आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ देखील निवडून व पाखडून घेतलेली आहे व ती देखील आता आपण या बाउलमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे. हे रोजच्या वापरातले जाड पोहे आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मेथीदाणे टाकून घेणार आहे. मेथीदाणे टाकल्यामुळे आपल्याला जे पीठ आंबवायचं आहे ते लवकर आंबलं जातं. आपल्याला आता हे 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 2 वेळेस मी हे सर्व डाळी धुवून घेतलेल्या आहेत. आता डाळ आणि तांदूळ बुडेल इतकं पाणी टाकून आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास आपल्याला हे सर्व असं भिजवून घ्यायचं आहे. डाळ भिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, तर अशा वेळेस तुम्ही पटकन भिजण्यासाठी थोडेसे कोमट पाणी देखील ह्यामध्ये टाकू शकता. आता इथे मी 3 ते 4 तास ह्या सर्व तांदूळ आणि डाळ भिजवून घेणार आहे. 4 ते 5 तासानंतर अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ ही भिजलेली आहे. चणा डाळ भिजली आहे की नाही बघण्यासाठी अशा प्रकारे 2 बोटांमध्ये ती मोडून बघावी. जर ती तुटत असल्यास डाळ व्यवस्थित भिजली आहे असे समजावे.
आता आपल्याला मिक्सरवरती हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून आणि पाणी टाकून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे बारीक वाटून झाल्यानंतर आपल्याला हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे करून आणि थोडे पाणी टाकून आपल्याला सर्व हे डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे. सर्व तांदूळ आणि डाळ व्यवस्थित अशी मी वाटून घेतलेली आहे. आता एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनटं अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं अशा प्रकारे फेटल्यामुळे आपलं पीठ हे लवकर असं आंबलं जातं व आपले appe देखील जाळीदार असे होतात. पीठ फेटून झाल्यानंतर आता याला कमीत कमी 6 ते 7 तासांसाठी आंबण्यासाठी मी ठेवून देणार आहे. किचनमध्ये एखाद्या गरम जागेमध्ये आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते लवकर असं आंबलं जाईल. मी रात्रभर पीठ हे आंबण्यासाठी ठेवून दिलं होतं. appe करण्यासाठी लागणारं पीठ हे व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की याला जाळी अशी देखील आलेली आहे व हे अगदी भांड्याच्या वरपर्यंत पीठ हे आंबलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की याला भरपूर अशी जाळी आलेली आहे. ह्यामुळे आता appe देखील आपले जाळीदार आणि लुसलुशीत मऊ असे होतील. आता पुन्हा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला appe करायचं असेल तेवढंच तुम्ही पीठ घेऊ शकता व राहिलेलं पीठ एखाद्या डब्यामध्ये बंद करून तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे 2 ते 3 दिवस तुम्ही हे पीठ वापरू शकता. इथे मी थोडंसं पीठ हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी काही भाज्या टाकून घेणार आहे.
इथे मी मीडियम साईजचं एक गाजर, मीडियम साईजचा एक टोमॅटो, 2 ते 3 बारीक चिरलेली मिरची, अर्धी वाटी कोथिंबीर आणि एक मीडियम आकाराचा कांदा हा बारीक असा कापून घेतलेला आहे. आपल्याला हे सर्व सामान ह्या आपेच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. जर तुमच्याकडे सिमला असेल तर तुम्ही सिमला देखील बारीक अशी कापून ह्यामध्ये टाकू शकता. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी गॅसवरती आपे पात्र हे गरम करण्यासाठी देखील ठेवलेलं आहे. आपे पात्र व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला या आपे पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आता ह्यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला हे जे आपे पिठाचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. मिश्रण आपे पात्रामध्ये टाकल्यानंतर आता मीडियम गॅसवरती ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला एका बाजूवरती 2 ते 3 मिनिटं असं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी आता आपल्याला झाकण काढून आप्पे खालच्या बाजूने शिजले आहे की नाही किंवा भाजले आहे की नाही बघायचं आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजल्यावरती आपे लगेच हे दुसऱ्या साईडवरती टर्न करून घ्यायचे आहे. सर्व आपे आपल्याला आता दुसऱ्या बाजूवरती टर्न करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडं थोडं करून ह्यामध्ये तेल टाकायचं आहे. अगदी 1 ते 2 थेंबच आपल्याला प्रत्येक आप्याच्या पात्रामध्ये ते टाकून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनटं आपे हे शेकून घ्यायचे आहे. दुसऱ्या वेळेस आपे शेकताना गॅसची स्पीड मी अगदी मंद अशी केलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत आपे हे तयार झालेले आहेत. आपेसोबत खाण्यासाठी पटकन अशी तयार होणारी नारळाची चटणी मी दाखवणार आहे. अगदी तेलाचा वापर न करता देखील तुम्ही ही चटणी खाऊ शकता. सर्वात आधी मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यामध्ये मी 1 वाटी ओला नारळ घेणार आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची टाकून घेणार आहे. हिरवी मिरची अशा प्रकारे तोडून टाकायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी पुदिना आणि 1 वाटी कोथिंबीर टाकणार आहे. सोबतच यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि किंचितशी साखर टाकून आपल्याला पाणी टाकून हे व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ओला नारळाच्या चटणीमध्ये मी यावेळेस तेलाची फोडणी देणार नाही आहे, तर तुम्ही देखील तशीच चटणी ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये तेलाची फोडणी देखील करू शकता. तेलाची फोडणी करताना यामध्ये मोहरी, जिरे, हळद, हिंग आणि कढीपत्ता याची फोडणी तुम्ही देऊ शकता. आता मिक्सरवरती अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे व आता एका वेगळ्या बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे झटपट तयार होणारी आणि ऑइल फ्री नारळाची चटणी तयार आहे. सोबतच आपले ऑइल फ्री appe देखील तयार आहे. अगदी तेलाचा कमीत कमी वापर करून आजचा मी नाश्त्याचा प्रकार तयार केलेला आहे. भरपूर पौष्टिक अशी असलेली रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यामध्ये देखील हे करू शकता. आणि जर आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. धन्यवाद.